नमस्कार अपर्णा, आज वटपौर्णिमा. तुला अनेक अनेक शुभेच्छा.
तुलाही आणि तुम्हा सगळ्यांनाही.
आपल्या महिलांसाठीचा हा मोठाच सण नाही का?
हो अगं, आज मी बघितलं वडाच्या झाडाभोवती अनेक महिला सजून धजून नटून छान आल्या होत्या आपल्या सगळ्या भगिनी.
वा वा. वैवाहिक बंधनाचा हा मोठा उत्सवच असतो आणि अखंड सौभाग्यासाठी असते ना ही पूजा.
हो हो, सत्यवान सावित्रीची कहाणी प्रसिद्धच आहे.
हो. हो.
पण मला काय म्हणायचंय, या वटसावित्रीच्या पूजेच्या निमित्तानं या वडाच्या झाडाचं तात्पर्य सुद्धा आपण समजून घ्यायला हवं नाही का?
अगदी बरोबर आहे. जसं पौराणिक महत्व असतं ना या कथेला, सत्यवान सावित्री वगैरे, तसं सांस्कृतिक आणि वैज्ञानिक महत्व सुद्धा आहे बरं का.
हो आहेच. आणि वड म्हणजे अटळ स्थिरतेचं प्रतीक, विशालतेचं प्रतीक म्हणजे वडाचं वृक्ष.
हो. अगदी अगदी बरोबर बोललीस. अगं त्या वृक्षाचे औषधी गुणधर्म एवढे ठासून भरलेत ना त्या वृक्षामध्ये, त्याची साल असू दे, त्याची पानं असू दे, औषधांमध्ये ती वापरतात.
अगदी. आणि खरं तर या पूजेच्या निमित्ताने आपण सगळ्या महिला एकत्र येतो, एकमेकांशी नातं जोडतो, पर्यावरणाशी तर जोडतोच जोडतो, पण झाडांचं संरक्षण, संवर्धन हा त्याच्या मागचा एक मोठा दुवा आहे.
हो. अगदी. हो हो. अन्विता, अगं ऐकव ना काही वटपौर्णिमेच्या निमित्ताने आम्हा सर्वांना.
हो खरंच.
ओके. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी.
वा वा, फार सुंदर.
धन्यवाद.